नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात कर्जमाफी होणार असल्याचं वृत्त या ठिकाणी हाती आलं आहे. तर मित्रांनो, येत्या सत्तावीस जून रोजी या ठिकाणी पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत असून या पावसाळी अधिवेशनामध्ये विविध शेतकऱ्यांसाठी विविध मोठमोठ्या योजनांची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचं वृत्त या ठिकाणी हाती येत आहे. तर मित्रांनो, त्यातच या ठिकाणी राज्याचे गृह तर मित्रांनो, यामध्ये आत्ताच राज्याचे माजी गृहमंत्री श्री अनिल देशमुख यांनी अशी मागणी केली आहे की राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी आणि येत्या सत्तावीस जूनपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा निर्णय घेण्यात यावा, अशी मागणी राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सरकारकडे केली आहे. तर मित्रांनो, काय म्हणाले गृहमंत्री पाहू शकता.
भाव मिळाले नाही, कांद्याला भाव मिळाले नाही, संत्रा मोसंबीला भाव मिळाले नाही, शेतकरी अतिशय अडचणीत आहे. अशा परिस्थितीत जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांना एक मदतीचा हात त्या निमित्तानं शासनाच्या माध्यमातून दिल्यासारखं होईल. त्यामुळे या येत्या सत्तावीसपासून होणाऱ्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करावी अशी सुद्धा.